नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बेहरे खडवली ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदी गीता कडव यांची बिनविरोध निवड. कल्याण तालुक्यातील महत्त्वाची समजली जाणारी बेहरे खडवली ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी गीता गजानन कडव यांची बिनविरोध निवड करण्यात आली असल्याची माहिती निवडणूक अधिकारी पराग भोसले यांनी दिली आहे. यावेळी निवडणूक प्रक्रियेला सदस्य प्रियांका राऊत, गीता कडव, नितीन गोरे, अनिल बांगर, जगन कडव, नरेश कथोरे, दीपाली शेलार, चेतन शेलार, वनिता लांगे, शोभा चव्हाण, चतुरा गायकवाड, दर्शना जाधव, प्रियंका भोईर, स्वाती शेलार इत्यादी 14 सदस्य उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेला ग्रामविस्तार अधिकारी बीबी पष्टे यांनी सहकार्य केले. नवनिर्वाचित सरपंच गीता कडव यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेना तालुका प्रमुख व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वसंत लोणे, मंगेश शेलार, आदेश चौधरी, अप्पा पाटोळे, समीर शेलार, बाळू गोरे, दीपक भोईर, बाळा बोरसे, फळेगावचे माजी सरपंच राजेंद्र बांगर, संतोष शेलार, समाजसेवक अशोक रातांबे, नितेश सोनवणे, राहुल पाटोळे, वैभव सोनवणे, रवी चक्र नारायण, रघुनाथ लोणे तसेच ग्रामपंचायत कर्मचारी राजेश भोईर, विशाल शेलार, अविनाश जाधव, दिनेश सोनवणे, ज्योती शेलार, विलास गायकर यांच्यासह भाजप शिवसेना युतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी विलास भोईर, खडवली बेहरे.
आत्ताच नुकताच पार पडलेल्या खडवली बेहरे ग्रामपंचायतच्या सरपंच पदाच्या निवडणुकीत सरपंच गीता कडव यांची एकमताने बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी प्रथम त्यांचे अभिनंदन करतो. तसेच ठरल्याप्रमाणे राजीनामा देऊन आमच्या राऊतताई यांचे सुद्धा अभिनंदन करतो की ठरल्याप्रमाणे प्रत्येकाला संधी देण्यात आली आणि यापुढे बी देण्यात येईल आता पाटलांनी सांगितलं. खरोखरच असाच युतीचा झंझावात चालू राहील आणि सर्व सदस्यांना मी एक विनंती करतो की कोणीही दुजाभाव न राखता सर्वांनी सरपंचांना सहकार्य करून पुढील कामांकरता सहकार्य करावा हीच मी विनंती करतो आणि सरपंचांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गीता गजानन कडव यांची बेहरे ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल याबद्दल मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जे काही कामं खडवली ग्रामपंचायतमध्ये राहिलेले, कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, जी आमची पाण्याची योजना राहिलेली आहे, 9.5 कोटीची योजना जी MJP मार्फत मंजूर झालेली आहे, त्या योजनेला चालना देऊन ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न नवीन सरपंच करतील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर आमच्या बरोबरचे सर्व शिवसेनेवाले असू दे किंवा भारतीय जनता पक्षाचे सर्व सदस्य यांनी सगळ्यांनी मनापासून सगळ्यांना सहकार्य केले, त्याबद्दल मी सर्व सभासदांचे आभार व्यक्त करतो. कारण जसं जसं आमचं ठरलं होतं त्याप्रमाणे प्रत्येकाला संधी देण्यात आली. याच्या पुढे पण ज्यांना कोणाला शब्द दिला असेल तो शब्द पूर्ण करण्यात येईल. त्यात सगळ्यात मोलाचं सहकार्य म्हणजे आमचे मित्र वसंतजी लोणे यांनी आम्हाला जो शब्द दिला होता तो पूर्णपणे पाळलेला आहे. आणि याच्या पुढे पण जे काय आमचे याच्यामध्ये हे ठरलेलं असेल त्याप्रमाणे सगळं तसंच करू आम्ही आणि सगळ्यांना संधी देऊ, हेच मी या माध्यमातून सांगू इच्छितो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.